शहरातील जिंतूर रोड जाम नाका परिसरात वाहतुकीची कोंडी. वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी वाहतूक सिग्नल सुरू करा, नागरिकांची मागणी. परभणी शहरातील जिंतूर महामार्गावरील जामनाका परिसरात आज मंगळवार 6 मे रोजी दुपारच्या सुमारास वाहतूक कोंडी झाल्याने नागरिकांना असंख्य अडचणींचा सामना करावा लागला. यावेळी वाहतूक शाखेच्या महिला पोलिसांनी अथक परिश्रम घेऊन येथील वाहतूक सुरळीत केली. जामनाका जवळ जिल्हा शासकीय रुग्णालय, स्त्री रुग्णालय, शाळा, महिला महाविद्यालय, महावितरणचे कार्यालय, जिंतूर पाथरीकडे जाणारा महामार्ग असल्याने या ठिकाणी वाहनांची मोठी वर्दळ असते. मनपा प्रशासनाने या ठिकाणी सिग्नल बसविले आहे, पण हे सिग्नल फक्त शोभेची वस्तू बनून राहिली आहे. मनपा प्रशासनाने शहरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडविण्यासाठी शहरातील सर्व प्रमुख रस्त्यावरील सिग्नल व्यवस्था तात्काळ सुरू करावी, अशी मागणी नागरिकांनी आज मंगळवार 6 मे रोजी दुपारी 1 वाजता केली आहे.
जय हिंद, जय किसान. मी गोविंद तुमराव गिरी, जिल्हाध्यक्ष, स्वराज इंडिया, परभणी. आज आपण परभणी शहरातून जाणारा जे मेन हायवे, त्याची ट्रॅफिक पाहतो. खास करून जिथं शासकीय रुग्णालय, स्त्री रुग्णालय, तिथं ॲम्ब्युलन्सला अडचण येतात, पेशंट सिरियस असतात, अशा ठिकाणी पोलीस वाहतूक शाखेचे कर्मचारी यांच्यामध्ये समन्वय नसल्यामुळं ही ट्रॅफिक जाम राहते. कुठेतरी SP साहेबांनी या गोष्टीचा विचार करावा की 40 वाहतूक कर्मचाऱ्यावर शहराची ट्रॅफिक कशी नीट राहू शकते. किमान लोकसंख्येचा विचार करता, वाहनांची संख्या लक्षात घेता मेन हायवेवर तरी ट्रॅफिक सिग्नल चालू करता येतात का, त्याची चाचपणी करावी. कर्मचाऱ्यांची संख्या कशी वाढवता येईल हे पाहावं, जेणेकरून सर्वसामान्य लोक असतील, रुग्ण असतील, ॲम्ब्युलन्स असतील, यांना थोडं रहदारीला सोपं जाईल. आणि नॅशनल हायवे ऑथॉरिटी असेल, महापालिका असेल, वाहतूक शाखा असेल, त्यांच्या कुठेतरी समन्वय ठेवून ह्या सर्व अडचणीतून शहरवासियांना कसा दिलासा देता येईल हे पाहावं, एवढीच विनंती.
परभणी शहराचा सिग्नल व्यवस्था बंद असल्यामुळे हा ट्रॅफिक जाम होत आहे, त्यामुळे अनेक अपघात होत आहे. हे सर्व परिस्थितीला जिम्मेदार कोण? पोलीस प्रशासन की वाहतूक शाखा का उपप्रादेशिक परिवहन कार्यालय, हे कळायला मार्ग नाही. तसेच आमच्या महानगरपालिका एक प्रशासक असल्यामुळे ही एक अवस्था बकाल झालेली आहे शहराची. तर हे जी ट्रॅफिक होत आहे शहरामध्ये जात असताना, तर त्याची व्यवस्था करण्यासाठी एकमेव पर्याय आहे पालकमंत्री मेघना दिदी. जिल्ह्याचा विकास करण्याची त्यांच्यामध्ये शक्यता आहे आणि शाश्वती आहे. आणि मला तरी माहिती आहे, जिल्ह्याचा अभ्यास त्या मेघना दिदीला असल्यामुळे हे परभणी शहराची सिग्नल यंत्रणा ही चालू करतात, ही त्यांच्याकडून मला अपेक्षा आहे.
आज कई सालों से जो है तो ट्रैफिक के लिए जो सिग्नल बनाए गए थे, सिर्फ एक शो पीस की तरह जो है तो आज सिग्नल खड़े वाले हैं। हमने अजीत दादा को हमारे सामाजिक कार्यकर्ताओं की तरफ से एक निवेदन दिया गया था कि परभणी शहर में जो है तो सिग्नल चालू करें और अब आज तक भी उस पर जो है तो इंक्वायरी नहीं हुई। हमने जो है तो जनता दरबार में मेघना दीदी के पास भी हमने एक निवेदन दिया था शिष्टमंडल की तरफ से कि परभणी शहर में जो है तो सिग्नल चालू करे, लेकिन सिग्नल जो है तो चालू नहीं होते हैं। और आज परभणी शहर में आप देख सकते हैं, इतना ट्रैफिक जाम हो चुका है। एक तो परभणी शहर में रास्ते नहीं और ऊपर से जो है तो इतना ट्रैफिक है। दिन पे दिन जो है तो यहाँ पर छोटे मोटे अपघात घटते हैं और लोगों की यहाँ पर जानों को नुकसान होता है। एम्बुलेंस को जाने में इतनी परेशानी हो रही है। मैं प्रशासन से विनती करता हूँ, अगर परभणी शहर ए ग्रेड में, जिस तरह आप ए ग्रेड में टैक्स लेते हैं, उसी तरह आप जो है तो परभणी शहर का विकास कीजिए। और ये सिग्नल जब तक चालू नहीं होंगे परभणी शहर के, जब तक ये जो है तो ट्रैफिक का जो है तो सिस्टम नियम से नहीं चलेगा। मैं प्रशासन से विनती करता हूँ तो ये जल्द से जल्द सिग्नल चालू करे।